हाय, हॅलो, नमस्कार. मी Sayali pisal स्वागत करते अजून एका आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आजचा व्लॉग सुरुवात होत आहे ती म्हणजे झारखंडमधल्या रांचीमधून. तर ह्यांची चेष्टा करत होते आणि हे खरोखर व्लॉग बनवत होते. श्री छान असा झोपलेला, कारण जवळजवळ आम्ही सात पाच साडेपाच वाजता पहाटेचं निघालो असोय. आणि श्रीने रात्री झोपताना खूप त्रास दिला, म्हणजे त्याला एवढी पाळण्याची सवय आहे ना की तो असा नॉर्मली झोपू शकत नाही. मग आम्ही दोन खुर्च्या एकत्र केल्या, त्याला टॉवेल बांधला आणि श्रीची झोपण्याची म्हणजेच त्याच्या जी पाळणा आहे त्याची सोय केली. श्री सकाळीसुद्धा झोपेतच होता, कारण खूप लवकर चाललो होतो. हे हॉटेल खूप सुंदर होतं. पहिल्यांदा म्हणजे असं कमी जागेमध्ये खूप छान ते हे केलं होतं, म्हणजे त्याचं जे आर्किटेक्ट कोण असेल त्याने खूप छान ते बनवलं होतं. असो, आम्ही लवकर आमचा ह्या रूमचा फक्त एक पाच ते सहा तास स्टे झाला, पण त्याच्यासाठी खूपच जास्त अमाऊंट द्यावी लागली. त्यानंतर मग गाडी आम्ही केलेलीच होती, कारण लहान बाळ घेऊन जास्त हे होत नाही. आणि खूप लोकं म्हणतात की म्हणजे लहान बाळ आहे, तू फिरते कशी किंवा तू हे करते. हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, कारण प्रत्येकाचे बाळ सेम नसतात. कोणाचं बाळ फिरण्यामध्ये खूप त्रास देतं, मग त्यांच्या आईवडिलांना नाही फिरू वाटत. आणि कोणाचं, माझा श्री अजिबात त्रास देत नाही, तो ट्रॅव्हलिंग खूप एन्जॉय करतो. अजिबात म्हणजे त्याच्या डोळ्यातून एक पाणी थेंबसुद्धा निघत नसेल असं. तो खूप सपोर्टिव्ह आहे, त्यामुळे आम्ही फिरतो. आणि जास्त जर त्या बाळाला हे केलं ना, ते तसंच बनतं. कोणत्याही वातावरणाशी ते मॅच झालं पाहिजे, म्हणजे असं आमच्या ह्यांना वाटतं. माझं एवढं काही नाही, पण त्यांना वाटतं कुठे जाईल तिथं हे झालं पाहिजे, नाही तर लगेच आजारी हे ते असल्या गोष्टी नाही झाल्या पाहिजेत. तर मग काय, निघालो झारखंडमधून. इथं हे खूप छान बनलेलं आहे आता बरं का, म्हणजे हायकोर्ट वगैरे, त्यानंतर त्यांचं विधानसभा, ह्या गोष्टी. म्हणजे ड्रायव्हरच गाईड होता, कारण ते इथले प्रॉपर होते. आम्ही असं ठरवलं होतं की या ट्रॅव्हलिंगमध्ये किंवा या ट्रिपमध्ये ट्रॅव्हलिंग कमी आणि जो काही आपण म्हणतो ना एक ब्युटी ऑफ नेचर, ती जास्त झाली पाहिजे. आणि ती किती भारी झाली ते नेक्स्ट नेक्स्ट तर तुम्हाला समजेनच. इथे पण जगन्नाथपुरीसारखं मंदिर आहे आणि इकडचा एरिया आहे ना, हा पूर्ण जंगली एरिया आहे, म्हणजे फक्त जंगल जंगल जंगल. आता ह्या तरी झारखंडमध्ये म्हणजे रांची कॅपिटल असल्यामुळं थोडंसं तरी तुम्हाला पाहायला भेटते की असं नॉर्मल. पण जसं जसं पुढं जाऊ तसं तसं खूप ते पूर्ण जंगली होतं, तिथं तुम्हाला आता दिसतच असेल.
आते समय भी इसी रूट से आएंगे ना?
हाँ हाँ.
हाँ.
याची स्पेशालिटी म्हणजे हा पंधरा किलोमीटरचा घाट आहे. इथे धूपचं कुठंच म्हणजे जे ऊन असतं ना ते कुठंही येत नाही, पूर्णपणे फॉग असतो. आणि इथं रोडने येता जाता गाडीला वाघ, त्यासोबत माकड, हरिण, हत्ती या गोष्टी क्रॉस होतात. म्हणजे आता ते त्या टाईमला कॅप्चर होणंच असं होत नाही, पण मी तुम्हाला सांगते. तर फायनली पोहोचलो नेतरहाट. म्हणजे तुम्ही बोर्ड पाहिलाच असेल, झारखंड का स्वर्ग वगैरे. नेतरहाट खूप सुंदर आहे, पूर्णपणे म्हणजे ग्रीनरी आहे. आपल्या इकडे ही ग्रीनरी फक्त कोकणामध्ये पाहायला भेटेल किंवा छत्तीसगड जे असे हे एरिया आहेत ते, पण इथं पूर्ण झारखंड हा असाच आहे, म्हणजे पूर्ण. आणि इथं फक्त आम्ही गेलो होतो शांतता शोधण्यासाठी, म्हणजे म्हणतो ना आपण एक थोडासा कुठंतरी विसावा सेम ती, कारण धगधगीच्या आयुष्यामध्ये हा विसावा खूप गरजेचा आहे. आम्ही घेतलेलं टेंट या ते बघू शकता पूर्णपणे फॉग पसरलेला आहे. जेवढं कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर होईल तेवढं केलं मी. आम्ही टेंट घेतली होती कारण थोडासा कुठं छान असा फील यावा, कारण कालच रूम घेतलेली. आतमध्ये काही नाही, फक्त एक बेड होता, एक टेबल होता आणि कूलर होता. कूलर म्हणजे पण एवढी गारवा होता ना तिथं बासच. त्यानंतर मग सगळं तिथं सामान वगैरे सेट केल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा दुसऱ्या साईडला आलो, ते म्हणजे लो धबधबा. खूप मोठा आणि हा नैसर्गिक आहे, म्हणजे तुम्ही लांबून पण बघू शकता किती सुंदर दिसतो. एवढा वरून तो पडतो ना, तिथं गेल्यानंतरचा जो फील येतो ना तो खरंच खूप सुंदर आहे. आणि या गोष्टीच्या शोधातच आम्ही गेलेलो होतो. आवाज तुम्हाला कदाचित वेगळा येत असेल, कारण या परिवा परिसराचा किंवा इथला फील ना त्यांनी सर्दी वगैरे, कारण आपल्याला एवढ्या गारव्याची सवय नाही आहे. आपल्या इकडं कसं गरमी वगैरे ऋतूनुसार आपले हे असतात, पण इकडं एकच ते म्हणजे मस्त फॉग. इथल्या लोकांना कदाचित त्याची किंमत नसेल, कारण ते इथं आहेत, पण इथं खूप लोकं फिरण्यासाठी येतात आणि एवढं भारी फील होत होतं ना. श्रेयांश तर एवढा भारी एन्जॉय करत होता. श्रेयांश टोपी वगैरे अजिबात घालून देत नव्हता. मला म्हणतील त्याला टोपी वगैरे घालायची, तो टोपी काढण्यात एक्सपर्ट झालेला आहे असो, पण त्यांनीही छान एन्जॉय केला. आमची ही ट्रिप पूर्ण झालेली आहे. यामध्ये त्याला कुठेही सर्दी वगैरे ह्या कोणत्याच गोष्टी झाल्या नाही. तर बघू शकता किती सुंदर आणि हा भव्य धबधबा आहे.
नहीं नहीं, उसी का छींटा पड़ रहा। चलिए।
इथं खूप छान एन्जॉय केला. इथला फील आहे ना तो खरंच खूप भारी आहे. पण असं म्हणतात ना, एखाद्याकडे ती गोष्ट असेल तर त्याची किंमत नसते. मला ट्रॅव्हलिंगचं आयुष्य किंवा जे सिटीचं आयुष्य आहे, सिटी लाईफ, त्यापेक्षा हे आयुष्य खूप आवडतं. म्हणजे इतकी शांतता, सुंदर वातावरण आणि इकडल्या म्हणजे जे लोक आहेत त्यांच्या घरांना साध्या जे आपण म्हणतो ना डोअर किंवा लॉक सिस्टीम किंवा कडी ते सुद्धा नाहीत. म्हणजे एवढा विश्वास आणि एवढ्या ह्या सगळ्या गोष्टी इथे आहेत. मस्तपैकी त्या सुंदर अशा नजारा जो होता ना तो आता एवढा कॅप्चर नाही झालेला, पण जो रिअल आहे ना तो आम्ही पाहिलेला आहे. त्यामुळे तो अजूनही डोळ्यासमोरून हटत नाही आहे. त्यांना बाय बाय करून निघालो पुढच्या प्रवासाला, कारण आम्हाला जास्त ट्रॅव्हलिंग नकोच होते. आम्ही फक्त एक दोन पॉईंट्स केले असतील बस. त्याच्यानंतर आम्ही फक्त आणि फक्त त्या वातावरणाचा आनंद घेतला त्या टेंटमध्ये. तर छान असं त्याला बाय बाय करून एवढं. आणि हा कुठेही आर्टिफिशियल नाही आहे, जो म्हणतो ना आपण निसर्गाने दिलेली देणगी, तर सेम ती आहे. त्यानंतर एवढ्या भारी वातावरणामध्ये मॅगी खायची इच्छा तर होणारच. मग काय, दिली मॅगीची ऑर्डर. पण एक गोष्ट आहे, इकडं जेवण जरा जास्तच महाग आहे, म्हणजे त्याला काही प्रमाणच नाही, एवढं महाग आहे.
तुमको अंदाजा नहीं.
असो, कारण ते इथल्या लोकांची म्हणजे जे आहेत असे या ठिकाणी, त्यांच्यासाठी त्या गोष्टी आणणं किंवा करणं ह्यासुद्धा खूप अवघडच असेल.
क्या करेगा?
मॅगी खाऊन त्यानंतर आलो सनसेट पॉईंटवर. इथं खूप छान आहे. हा पूर्ण डोंगरी डोंगर आहे, म्हणजे आपला महाबळेश्वरचा कसा सुसाईड पॉईंट आहे किंवा तो टकमक पॉईंट रायगडवर इकडे तिकडे, तर तिथेच हा पॉईंट आहे. इ फक्त हा लव्ह स्टोरीचा पॉईंट आहे. त्या काळामध्ये इंग्रजांची राणी इथे राहत होती, राजकुमारी, आणि तिला गाववाला होता एक बासरीवाला, त्याच्यासोबत प्रेम झालं होतं आणि ते गावाला सगळ्यांपर्यंत विषय गेला. मग काय, त्याला तिथे फाशी दिली आणि त्यांनी तिथे जो घोडा होता त्याच्यावरूनच तिने उडी मारून स्वतःही जीव दिला, म्हणजे तेव्हा समजल्यानंतर. तर हे असं आमचं टेंटचा नजारा आहे संध्याकाळचा आणि आम्ही या नजाऱ्यातच पूर्ण आनंद घेतला आणि कुठेतरी धगधगीच्या जीवनापासून थोडासा विसावा घेतला असं म्हणायला पण काही हरकत नाही, कारण ही ट्रिप ना खूप मेमोरेबल होती. कमी ट्रॅव्हलिंग आणि त्यानंतर सगळ्यात मेन म्हणजे शांतता, वातावरणामध्ये गारवा आणि आमची छोटीशी फॅमिली, बस अजून काय पाहिजे लाईफमध्ये. आणि यासाठीच आम्ही ट्रिप ऑर्गनाईज केली होती ही. यामध्ये कुठेही श्रीने त्रास दिला नाही ना कुठे काही त्रास झाला. एकदम भारी ट्रिप झाली, मस्त झाली आणि खूप आनंदसुद्धा घेतला या ट्रिपचा. जो काही टेंटचा हे आहे ते उद्याच्या एका व्लॉगमध्ये ते थोडंसं कॅप्चर करून देईनच, म्हणजे जो तिथला व्ह्यू आहे, कारण आम्ही संध्याकाळी रिटर्न गेलो होतो. संध्याकाळी एवढं हे होत नव्हतं, तिथे कपल्सचं कॅन्डल लाईट डिनर चाललेलं ना, आपलं काय मध्येच व्हिडिओचं, म्हणून मी कोणत्याही प्रकारचे रात्री व्हिडिओ घेतले नाहीत. तुम्हाला छान असा सकाळी टेंटचा व्ह्यू दाखवेन, जो की खरंच खूप सुंदर होता आणि मनाला वेड लावणारा होता. फक्त मी एक छोटासा फोटो क्लिक केलेला आहे, तो म्हणजे हा. तर भेटूयात उद्याच्या व्लॉग.